आज काय आहे हे सगळं दाखवतो इंगा त्यांना. आता तुम्हाला सांगतो, माझा भाव भावज आले ती आता. आले ती म्हणून सकाळी लवकरच बाहेर निघून गेले शेजारच्यात बसायला, काहीतर खाया पियाला आणायला गेली असेल. आता आता काय, ह्या किचनमध्ये कोणालाही पाऊल ठेवू देणार नाही. हां, 2 दिवस झालं मी किचनच्या बाहेर निघ म्हणतोय तरी बाहेर निघाना. घराला किती मोठा खर्च केला आम्ही सगळ्यांनी मिळून. रात्री 10-10 वाजेपतूर आम्ही काम केलंय कुंभी बांधायला. आम्ही बसलो सुद्धा नाही व्हायचं. दुपारचा चहा प्यायचं म्हटलं तर चहा पिलो नाही. दोन भाकरी खायचं तर एक भाकर खात होतो. पण ही घराचं काम आम्ही जलद गतीने पूर्ण केलं. तिने जर कामाला मदत करू लागली असती तर ह्या किचनमध्ये तिला स्वयंपाक करायला संधी मिळाली असती. तिनं संधीचं सोनं केलं नाही. पण आम्ही बी काय म्हणत होतो, एवढं आपलं घर होऊ द्या म्हणून तिला आम्ही लय बाराला बार घालत नव्हतो. का तर आमचं एकच ध्येय होतं की घर एवढं पुरं करायचं. आता घर पुरं झालंय, त्यामुळं आता मला टेन्शन नाही. आणि मी ह्या किचनमध्ये अजिबात येऊ देत नाही. नवीन घरात कुठल्या बी येऊ देत नाही. तिची रवानगी जुन्याच घरात, नव्या घरात अजिबात एंट्री नाही. हां, अजून गेले जा म्हणावं आता, पण फिरून पुन्हा स्वयंपाक करायला ह्या किचनमध्ये ती कधी दिसणार नाही. कारण का घराला खर्च तेवढा केलाय, नुसता खर्च केला नाही, आम्ही घरासाठी झटलोय ती. अहो जनावर आहे ती, शेळ्या आहेत त्या, पुन्हा रानातली ही आहेत वैरण काडी, पाणी भरायचं घराला. पाणी तर म्या थोडंच मारलं बघा, मी लय मारलं नाही, पण निलेश भाऊनं अख्ख्या घराला पाणी मारलंय. मी पाणी भरून द्यायला होतो. म्हणजे एवढं आमच्या आपदा चालली होती आणि ती आपदा चालू झालेली बघून ती राव हसत होती. अहो त्यावेळी आमच्या डोळ्यावर अक्षरशः रडू येत होतं, पण आम्ही कोणाला रडू दाखवलं नाही. तिला का वाटत असेल? त्यावेळी सगळी गप्प बसली, बांधू द्या घर, मी मालकी नाही.
आणि माझ्या रानात आहे आणि तुला तुझ्या नावावर राहणंच नाही. महत्वाचा मुद्दे म्हणजे आमच्या दोघाच्या भावावर राहणं नावावर आहे ती, त्यामुळे तिचा काहीच संबंध नाही. आणि दोस्तांनो, तुम्हाला सुद्धा माहीतच असेल, घरासाठी सगळ्यात खर्च जास्त कोणी केलाय, कष्ट कोणी घेतले तुम्हाला माहितीच असेल. हा बरं, अगोदर ती शहाणी झाली असती आणि स्वतः आम्हाला करू लागली असती, तिला सोनं पळत. आता फिरकी म्हणा, आई बापाच्या तकडे गेलती, किती तोळ मिळवून आणलं मला माहीत असेल की मग काय आणले मोकळी हिथं काम करत नव्हती मित्रांनो. आणि आई बापाच्या तकडे गेल्यावर रोजगाराला जात होती शेंगा काढायला, पण आता तो गुरावणी काम केलं या, हा फिरती आहे. आणि हिथं काम जर तसं केलं असतं तर तिला सपनातलं घर बघायला मिळालं असतं ना. हा प्रत्येक वेळी तिनं आमचा अपमान केलाय आणि अपमान केलाय, पण त्या अपमानाचा बदला आता आम्ही घेणार आहे. तिला काय वाटत असेल, हे काहीच करू शकत नाहीत. आणि मला म्हणते मी माहेरची माणसं आणणार आणि तुम्हाला हाकलून काढणार. आता मी वाटच बघतोय तुझ्या माहेरची किती माणसं येते ती, आम्ही पण सज्ज आहे. हो दे एकदा, होऊन जाऊ दे एकदा. माहेरच्या माणसांची फूस असल्याशिवाय ती एवढी डेअरिंग करून बोलत नाही. तिला काय वाटतं, सगळं माझ्या नावा पाहिजे आणि मी म्हणत तसं. दोस्तानो, खायाचा अवघड आहे, आधी निवारा महत्वाचा असतो का सोनं महत्वाचं असतं? निवारा असेल तर आता पावसाळा तुम्हाला माहीत आहे, चार माणसं आपल्या घरी येते जाते, ते असल्या पावसात कुठं उभं राहायची आणि कुठं जायचं? हां, तिला असलं डोकं नाही, तिला फक्त आमच्याशी तंटा करायचा आणि फुकट काय मिळते का बघायचं. दोस्तानो, या जगात फुकट काय मिळत नसतं, कष्ट करावं लागतं, कष्ट. आणि तवा हे मग आपल्याला डोंगर पाहायला मिळतो. हिला काय वाटतं, आयतं मिळायला पाहिजे. आयत्या बिळात नागोबा कसा असतो का? आम्ही कष्टाने घर बांधलंय आणि या घरावर आता कब्जा करायला पाहिजे, पण तुझं आता स्वप्न आम्ही पूर्ण होऊ देणार नाही, म्हणजे देणार नाही. आणि तुला वाटत असेल काय बी धिंगाणा करायचा, पण किचन बळकवायचं आणि एक खोली बळकवायची, पण आता तुला किचन तर बळकावूच देणार नाही, पण किचनमध्ये नुसता पाऊल सुद्धा टाकू देणार नाही. आता तुझ्या तुझ्या खोलीत स्वयंपाक करत, खाली बसून भांडी मांड सगळं कर. आम्हाला एक वेळ गॅस दिला नाही तो, आम्ही बाहेर असा पावसात स्वयंपाक केलाय, शेडमध्ये राहिलोय, आम्ही दिवस विसरलो नाही.
माझ्या मनामध्ये प्रत्येक दिवस ना दिवस लक्षात आहे, म्हणूनच आता सांगतोय, तुझ्या माहेरची किती बी माणसं येऊ दे, आता मी पण बघतोच.